नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात गाबाच्या ऐतिहासिक मैदानावर तिसरा कसोटी सामना खेळवला जाणार आहे. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीतील तिसरा कसोटी सामना कधी आणि केव्हा खेळवला जाणार, तसेच कशी असणार भारताची playing 11 याविषयीचा संपूर्ण आढावा आज आपण आपल्या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, या अगोदर झालेल्या दोन सामन्यांमध्ये पहिला सामना हा टीम इंडियाने जिंकला होता, तर दुसऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाने बाजी मारली होती. म्हणजेच भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात सध्या अटीतटीची लढत पाहायला मिळत आहे. मालिका सध्या बरोबरीत आहे, म्हणजेच तिसऱ्या सामन्यात खरी मजा येणार आहे. तर तिसरा कसोटी हा गाबाच्या ब्रिस्बेन या ऐतिहासिक मैदानावर 14 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार सकाळी 5 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे. चाहत्यांना सामना हा स्टार स्पोर्ट नेटवर्कवर पाहायला मिळेल, तर मोबाईलमध्ये डिझनी प्लस हॉटस्टारवर पाहता येईल. तिसऱ्या कसोटीसाठी भारतीय संघात काही बदल होण्याची शक्यता आहे. असा असेल भारतीय संघ: रोहित शर्मा कर्णधार, यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, विराट कोहली, KL Rahul, Rishabh Pant, Nitish Kumar Reddy, Ravindra Jadeja, Harshit Rana किंवा आकाशदीप, जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज. ब्रिस्बेनची खेळपट्टी ही वेगवान गोलंदाजांना मदत करणारी असते, त्यामुळे टीम इंडियाची playing 11 कशी असणार ते पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत राहा.